शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस Vishal Hiwale तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या M H farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्याच्या परिस्थिती जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये कापूस पिकाचे जवळपास पंचावन्न ते साठ दिवस या ठिकाणी कंप्लीट होताना आपल्याला दिसूनच येत आहे. अशा वेळेस काय होत असतं, पाते लागवण त्या ठिकाणी चालू झालेली असते, म्हणजेच फुलं लागवड धरणं त्या ठिकाणी चालू झालेली असते, ब्रांचेसही निघणं त्यासोबत आपल्या चालू झालेलंच असतात. तर यावेळेस आपल्याला जे काही दुसरं खत व्यवस्थापन म्हणतो आपण, तर ते न ते करायचं असतं. तर दुसरं खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला एक काळजी घे घ्यायची आहे. तिथं प्लॉटमध्ये जो काही नायट्रोजन असतो, एक्सेसिव्ह नत्र जे असतं, तर ते आपल्याला त्या ठिकाणी जाऊ द्यायचं नाही. त्यामागचं कारण म्हणजे मित्रांनो, जर हवेतून ऑलरेडी नायट्रोजन जास्त असतो, कारण पावसाळ्यामध्ये ढगाळ वातावरणामध्ये हवेमध्ये खूप अशा प्रकारे नायट्रोजन त्या ठिकाणी असतो आणि आपला जो पीक असतं ते त्याला ऑब्झर्व करत असतं, म्हणजे घेत असतं, त्याचा अपटेक चालू असतो नायट्रोजनचा. त्यामुळे पीक ऑलरेडी आपलं हाईटवर जाणं आपल्याला दिसूनच येत असतं. आणि अशा वेळेस जर आपण खतातून तिथं नायट्रोजनचा जर मित्रांनो वापर केला तर आपल्याला पुढं पातेगळ झालेली दिसून येते आणि सोबतच आपल्या प्लॉटमध्ये जे काही ब्रांचेस निघणारे त्या ब्रांचेसही आपल्याला एक चांगल्या प्रकारच्या निघलेल्या त्या ठिकाणी दिसून येत नाहीत. म्हणजे प्लॉटवर नुसता फक्त हाईटवरती गेलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. आणि अशा वेळेस आपलं ज्या ठिकाणी नुकसान झाले होतच असतं <clears throat> की न म्हणजेच पातेगळही तिथं होते आणि ब्रांचेस पाहिजे तेवढ्या निघत नाही. तर मग अशा वेळेस काय करायचं असतं आपल्याला, खत व्यवस्थापनामध्येच जे काही नायट्रोजन असतं, नायट्रोजनयुक्त जे खतं असतात तर ते आपल्याला द्यायचे नाही. तर खतामध्ये जर बघितलं तर नत्र, स्फुरद आणि पालाश अशा तीन प्रकारचे क्वालिटी आपल्याला मिळून जाते एकाच खतामध्ये. पण ज्या खतामध्ये नत्र हा नत्र हा घटक कमी आहे तेच खत तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. आता आणि स्फुरद आणि पालाश ज्या खतामध्ये जास्त प्रमाणात आहे तेच खत आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर मग अशा खताचा जर विचार केला तर यामध्ये काय बघायला मिळतं आपल्याला, दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, आठ एकवीस एकवीस या अशा प्रकारचे खतं आपल्याला तिथं घ्यायचे. आता जर कधी कॉस्टिंगच्या प्रमाणात जर कधी बघितलं आपण तर सगळ्यात जास्त जर कॉस्ट बघायला मिळतो आपल्याला आठ एकवीस एकवीसचा. तर यामुळे तुमचं काय होणार आहे, उत्पादन खर्च वाढणार आहे. या व्यते याचा जर डोस बघितला आपण तर प्रति एकरसाठी आपल्याला साठ किलोपर्यंत द्यायचा आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर बघितलं आपण तुम्हाला थोडं लो कॉस्टमध्ये तर चौदा पस्तीस चौदा हे खत तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. प्रति एकरसाठी आपल्याला शंभर किलोपर्यंत याचा वापर करायचा आहे. प्लस यासोबत आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट जे असतं ते घ्यायचं आहे एक दहा किलोप्रमाणे.
या व्यतिरिक्त यापेक्षाही कमी खर्चात जर आपण गेलो तर आपल्याला दहा सव्वीस सव्वीस हे खत व्यव खत त्या ठिकाणी बघायला मिळतं, याचाही आपण वापर करू शकतो. प्रति एकरसाठी दीड दीड बॅग म्हणजेच जवळपास पंच्याहत्तर किलो अशा प्रकारे या प्रमाणात त्याचा आपण यूज करू शकतो. याची उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातात. नायट्रोजन कमी प्रमाणात दिसतो, स्फुरद आणि स्पाला सारख्या प्रमाणात त्या ठिकाणी जातं सव्वीस सव्वीस पर्सेंटेजना, म्हणजेच तुमच्या प्लॉटला पाते भरपूर लागतात त्या ठिकाणी, ब्रांचेसही चांगले निघतात आणि प्लॉट जास्त हाईटवर जात नाही. त्यामुळे एक नायट्रोजन लेवल कमी राहून पातेगळही कमी होत नाही अशा या खत व्यवस्थापनाने, आणि चांगल्या प्रकारचे तुम्हाला रिझल्ट आलेले दिसून येतात. प्लस यासोबत तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे दहा किलो. तर मॅग्नेशियम सल्फेट घेण्यामागचं कारण शेतकरी मित्रांनो म्हणजेच <clears throat> जे काही पाते आपलं जे काही पानं असतं तर पानं आपल्याला पिवळे झालेले दिसून येतात, पानं काही ठिकाणी लाल होताना आपल्याला दिसून येतात. पुढच्या टप्प्यामध्ये जवळपास ज्यावेळेस आपलं पीक शंभर दिवसाचं सत्तर ते ऐंशी नव्वद दिवसाचं असतं त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी पाते पानं लाल झालेली दिसून येतात, पिवळी झालेली दिसून येतात. तर त्यासाठी आपल्याला तिथं मॅग्नेशियम सल्फेट हे प ह्या डोसमध्ये टाकायचं आहे प्रति एकरसाठी दहा किलो अशा प्रकारे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला इथं तीन खतं सांगितली आहे आणि सोबतच तुम्हाला कमी खर्चातलीही सांगितले आहे, मीडियमही सांगितलं आहे आणि एक जास्त खर्चाचंही सांगितलं आहे. तुमच्या मार्केटला जे अवेलेबल होईल ते तुम्ही घ्या. पण मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीचा विचार करून तुम्ही जे काही लो कॉस्टिंगमध्येच खत व्यवस्थापन करा, म्हणजे जास्त खर्च काही कापूस पिकाला त्या ठिकाणी करू नका. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे काही क्वेश्चन असतील तर आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.